अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी राज्यमंत्री आयुष मंत्रालय आणि राज्यमंत्री आरोग्य व कुटुंब कल्याण भारत सरकार प्रतापराव जाधव यांची सदिच्छा भेट घेतली. या बैठकीत पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण मागण्या मांडण्यात आल्या. दोनशे खाटांच्या जिल्हा रुग्णालयासाठी अतिरिक्त निधीची मागणी. पालघर जिल्ह्यातील नागरिकांना उत्तम वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी प्रस्तावित दोनशे खाटांचे जिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी आवश्यक अतिरिक्त निधी त्वरित मंजूर करावा, अशी मागणी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी केली. या प्रकल्पासाठी सुरुवातीस वीस नऊशे अकरा पूर्णांक अकरा लाख रुपये निधीला प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. मात्र विविध कारणांमुळे आणि सुधारित जी एस टी नियमांमुळे अंदाजपत्रक वाढून पस्तीस हजार ती सातशे एकोणचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव लाख रुपये झाले असून या प्रकल्पासाठी अतिरिक्त चौदा हजार आठशे अठ्ठावीस पूर्णांक ऐंशी लाख रुपये निधी आवश्यक आहे. यामुळे पालघर जिल्ह्यातील नागरिकांना मुंबई, ठाणे किंवा इतर ठिकाणी उपचारांसाठी जाण्याची गरज भासणार नाही आणि त्यांना स्थानिक पातळीवरच चांगल्या आरोग्यसेवा उपलब्ध होतील. यासंबंधी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्वरित दखल घेत पालघरचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून सविस्तर माहिती घेतली. तसेच आवश्यक उपाययोजनांबाबत चर्चा केली. योग्य त्या उपाययोजना त्वरित राबवण्याचे आश्वासन दिले. पालघर जिल्ह्यात आयुष केंद्र स्थापन करण्याची मागणी. पालघर जिल्ह्यातील आदिवासी व ग्रामीण भागातील नागरिकांना पारंपरिक आणि समग्र वैद्यकीय उपचार उपलब्ध व्हावेत, तसेच प्रतिबंधात्मक आरोग्य सुविधांचा विस्तार व्हावा यासाठी आयुष केंद्र स्थापनेची मागणी करण्यात आली आहे. आयुर्वेद, योग, निसर्गोपचार, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी प्रणालीच्या माध्यमातून नागरिकांना स्वस्त आणि दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी केंद्र सरकारने तातडीने पावले उचलावीत अशी विनंती करण्यात आली आहे. या महत्त्वाच्या मागण्यांची केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी गंभीर दखल घेतली असून पालघर जिल्ह्यातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी लवकरच सकारात्मक सकारात्मक निर्णय घेतले जातील असे आश्वासन त्यांनी दिले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात सविस्तर.